दीपाली. हां, आता काय करायचा? वाचन पाठ घ्यायचा. आज पण मी कालच्यासारखंच करणार, एक शब्द काय करणार, रिपीट करणार, तुम्ही ते वाचायचं.
त्यांना
त्यांना सांगून सांगून
मला तर
मला तर
तर
खूप
कंटाळा
कं
कंटाळा
कंटाळा
कंटाळा आला
आलाय.
आला आला आलाय.
त्या त्यांना
त्यांना बोलणे
बोलणे
पण
पूर्णपणे
मी
मी
बंदच
बंदच
बदल
बंदच
बदल
बदल
बंदच.
बंदच
करणार.
करणार.
त्यांना
त्यांना
हम्म.
आयु आयु आयुष्य आयुष्य
आयु आयुष्य आपल्या याच्या कॅटेगरीतला शब्द आहे ते, याच्या कॅटेगरीमधला. याच्यामध्ये येते सृष्टी, ध्यान तिकडं. याच्यामध्ये येते आयुष्य.
अयोग्य अयोग्य
हां
अयोग्य
हां आय आई अयोग्य, अर्धा ग आणि ये आहे की नाही, अयोग्य
अयोग्य.
असे शब्द येणार याच्यामध्ये. म्हणजे ये मध्ये जाणार आहे, फक्त ये मध्ये जाणार आहे.
अयोध्या.
हम्म.
जगणे
जगणे.
जगणे
अत्यंत
अत्यंत
अत्यंत.
कठीण
कठीण आहे.
कठीण आहे.
हे बघा, अत्यंत सारखा शब्द बघा, अत्यंत आणि दुसरा बघा गत्यंतर,
कठीण
कठीण कठीण कठीण.
आहे की नाही, गत्यंतर किंवा अंत्य.
त्यांना
त्यांना बोला बोलता
बोलता
आते
आलेच.
आले
आलेच पाहिजे.
पाहिजे.
त्यांना
त्यांना
चांगले.
सांगणारे.
सांगणारे ना होय ते.
भरपूर.
भर भरपूर
मरपूर
भरपूर.
आहे.
आहे.
भरपूर जण आहेत. आता बघा, यामध्ये एक गोष्ट लक्षात आली असेल तुमच्या की इथं आपण त्यांना हा शब्द काय केला, रिपीट केला.
त्यांना त्यांना त्यांना
आणि या त्यांना या शब्दाशिवाय आपण अनुस्वारावर जास्त जोर दिला. बघा, इथं अनुस्वार, इथं अनुस्वार आहे की नाही, अनुस्वार अनुस्वारावर जास्त जोर दिला म्हणजे आपल्या अनुस्वाराचे पण शब्द वाचता आले पाहिजे, या हिशोबाने आपण ते केलं. आता पुढचा उतारा आपल्याला असा घ्यायचा की याच्यामध्ये जोड शब्द जास्त येतात त्या हिशोबाने. एकच कॉमन शब्द येईल म्हणून काय आपण जोड शब्द आणण्याचा मी प्रयत्न करेल.
गावाच्या गावाच्या
सगळेजण वाचा.
बाहेर
बाहेर
एक
अत्यंत
अत्यंत
सुंदर सुंदर
सुंदर
सुंदर नाही, सुंदर.
सुंदर
सुंदर काल शब्द झाला होता.
बाग बाग आहे.
आहे. त्यात
त्यात
त्यात नाही, त्यांत.
त्यात खूप बघणे
भ हे आहे ना, वे आहे, वे.
भगवे भगवे दिना
हां, भव्य दिव्य
भव्य दिव्य कार्य कार्य झालेले झालेले आहे.
कार्य झालेले आहेत.
आहेत नाही, आहे.
मला
त्यामध्ये
त्यामध्ये
खेळायला
खेळायला
आवडते.
आवडते. मी
रोजच्या
रोजच रोजच्या
रोज
रोज
तिकडे
तिकडे
खेळायला
खेळायला
जाते.
जाते.
जातो.
माझ्या संगे माझ्या संगे
माझ्या संगे
संख्ये नाही, माझ्या संग.
माझ्या संग
माझी
माझी मोठी ताई
मोठी ताई
सुंदर
सुंदर सुंदर
सुद्धा सुद्धा हे अर्धा द आहे, ताई सुद्धा
असते.
असते.
असते. ती
ती
माझ्याकडे
लक्ष
लक्ष देते.
देते.
मी
तो हळूहळू
हळूहळू हळूहळू खेळतो.
खेळतो खेळतो
ते खेळतो.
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 घसरगुंडी घसरगुंडी.
घसरगुंडी
मला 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 खूप
मला खूप मजा
मजाशी
मजेशीर
मजेशीर
वाटते.
वाटते.
आवडते.
आवडते नाही मनाने काही म्हणू नको, वाटते.
वाटते.
त्यास त्यासोबत
त्यासोबत सोबत
सी हे सॉ होय, सॉ.
सीसॉ सीसॉ
सीसॉ सीसॉ सीसॉ पण
पण
आहे आहे
माझे आहे. माझ्या
माझी
माझा
माझा मित्र आधी
मित्र त्या
आदित्य.
व मी
मी
खूप
एन्जॉय एन्जॉय
एन्जॉय करतो.
करते.
करतो रे. तला का ता, तावर मात्रा तो. इथं बघा तसे शब्द कुठं कुठं आले ध्यानात ठेवा. तो हा शब्द वारंवार येणार आहे. हे तो, हा तो, हे तो, हं ते आणि तो मध्ये फरक आहे. ते म्हणजे तवर मात्रा आणि तो म्हणजे तावर मात्रा. आता इथं बघा आपल्याला एक इथं बघा हे असा अर्धचंद्र एक आला बघा प्रकार. अर्धाचंद्र क वर आला की त्याला क्या म्हणतो आपण, ग वर आला काय म्हणतो, ग्या म्हणतो.
ग्या
ज वर आला की ज्या, र वर आला की म वर आला की
ज्या र्या म्या
ल वर आला, ल वर आला की
ल्या
ड वर आला की.
ड्या.
आता याचपासून काही शब्द तयार होतात है की नाही. आता बघा क वर शब्द, क वर अर्धचंद्र आला क्या झाला, क्या
Carrom
Carrom
carrom.
gas gas gas.
काय काय Gas.
Jam.
Jam.
Ram.
Maggi.
Maggi.
हां,
Maggi.
Maggi.
मँगी नाही, मॅगी.
Maggi.
इथं जर अनुस्वार आला तर मँगी झालं ते, मॅगी.
Land.
Lad. Ladder.
Land.
Ladder, ladder म्हणजे शिडी. आणि हे Dam, dam म्हणजे धरण, धरणाला डॅम म्हणते.
Dam.
तर आता याच्यामध्ये पण एक फरक होते की त्या अर्धा चंद्रामध्ये अनुस्वार येते दीपाली. तर कसं होते बघा, र त्याच्यामध्ये अर्धा चंद्र, रॅ, रँडम हा शब्द काय झाला? रँडम. हे बघा, म मँग
Mango.
Mango, इथं बघा गावर मात्रा आहे, मँगो.
Land.
Lander काय आले?
Lander.
Lander. Land,
Land.
नंतर बँक आहे की नाही, Back होते बँक.
Bank. Bank.
हे
Candy.
Candy,
Candle.
Candle.
Candle, candle म्हणजे काय?
ते उदबत्ती.
हां, आता इथं बघा, कधी कधी अर्धा चंद्र हा काना कानावर येतो बघा, कानावर म्हणजे आ आहे, ऑ, ऑगस्ट
August.
August.
किंवा ऑक्टोबर. नंतर लॉग, लॉग, आणि आता काय झालं? लॉंग,
Lock.
Lock.
Along, along हा शब्द पण होते बघा, along, lock, locker,
Lock.
Locker.
mock, mock,
Sir boxer.
dock,
Boxer.
Ball.
boxer, बॉ अर्धा क आणि स, boxer, box,
Ball. Ball. Ball.
Ball.
Ball,
Call.
hall,
Call.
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 हां Call,
Mall. Hall.
Tall,
Doll.
Mall.
Doll.
Mall.
Mall,
Doll.
Hall. Hall.
नंतर हे डॉल, हॉल,
Hall.
असे लचे भरपूर आहेत पुढे. म्हणजे हे क्या कॉ, डॅ डॉ, रॅ रॉ, सॅ सॉ असे शब्द होतात.
Dog, dog sir, dog. Dog sir.
आता बघा स्याचा शब्द सांगतो ना मी. स्या, सॅम, की नाही?
Sam.
सॅम, सॅमवर अनु अनुस्वार,
Sam.
Sam.
Sandal,
Sandal.
Sandal.
Song, song सावर आहे आता सॉंग.
Song.
आणखी कोणता आहे का?
Song.
Comma, comma,
Comma.
पुन्हा कॉलम,
Column.
Column, नंतर टॉकी, टॉकी म्हणजे टॉकीज,
Talkie.
हां रॉकी,
Jockey.
असे शब्द हे आहेत. आता उतारा वाचन आपला जरासा सुस सुस्पष्ट व्हायला पाहिजे, लवकर व्हायला पाहिजे. आणि ते लवकर होण्यासाठी तुम्ही जे वारंवार चुका करता त्या होऊ द्यायच्या नाहीत. जसं की हे तावर मात्रा तो होते, तुम्हाला याचा फरक कळण्यासाठी मला पुन्हा ती गोष्ट सांगावं लागेल बरं. जसं की त तवर मात्रा ते होते, तवर मात्रा ते होते, पण हाच मात्रा जर तावर दिला तर तो तो होतो.
ते.
ते आणि तो मध्ये फरक आहे. तवर मात्रा ते, तावर मात्रा तो. ज्यावेळेस मी मात्रा म्हणतो याचा अर्थ एकच मात्रा म्हणालो, मात्रा म्हणलो म्हणजे एकच मात्रा म्हणालो. तवर मात्रा ते, तावर मात्रा तो.
तो.
आणि डावर मात्रा, फावर मात्रा, लावर मात्रा, शवर मात्रा, मला वाटलंच, शवर मात्रा शे, गवर मात्रा
डो. फो. लो. शो. शे. गे.
जावर मात्रा, जावर मात्रा जो, जावर मात्रा तवर मात्रा
जे. जो. जे. जो. टे.
टे, खवर मात्रा.
के.
ह्याच्यात मात्रा चला म्हणजे काय चला? मात्रा चला म्हणजे ए एडक्याचा चला, ते ते. इथं एक का नाही एक मात्रा चला म्हणजे काय चला? ओ चला, ओ, तो, दो, हो असं.
Lo. Do.
मवर मात्रा,
मे.
मावर मात्रा, बावर मात्रा, सावर मात्रा, सवर मात्रा से.
मो. बो. सो. सो.
लक्ष दे जरासं. सवर मात्रा शे, शेवर मात्रा.
से. छे.
थ थावर मात्रा,
थे.
अरे ओच ध्यानात ठेवणं, था वर मात्रा म्हणलं की थो.
तिथं वाटायला एकच मात्र.
एक का एक मात्रा म्हणजे ओ चला, ओ घालायचा.
थो.
काना असताना मात्रा दिलो म्हणजे त्याच्यामध्ये ओ घालायचा, आणि काना नसताना मात्रा टाकायलो म्हणजे ए एडक्याचा घालायचा.
थो.
हे लक्षात ठेवा. थो ओ चला, थे म्हणजे ए चला. हा, हे फरक आपल्याला ध्यानात ठेवावं लागतील. हवर मात्रा.
हे.
आता या गोष्टी तुम्हाला नुसत्या अशा सांगून पता लागणार नाही तुम्हाला, किंवा मी शिकवलं हे आणि तुम्हाला पता लागले असं होणार नाही. यासाठी काय करावं लागेल, यासाठी तुम्हाला यावरचे काही शब्द द्यावे लागतील, तेव्हा तुमच्या ते ध्यानात येईल. हे बघा आता हे काय लिहिलं मी, अर्णव, तो,
तो. तोरा.
तोरा.
तोरा,
तोत्रा.
तोत्रा.
तोत्रा,
गोनी.
गोळी.
काय
गोळी.
गोनी होय.
गोणी.
न बाणाच आहे ती, हां असं कसं रे, गोनी,
गोणी. गोणी.
सोनी.
सोनी.
सेवा.
सेवा.
पेड.
पेर.
फेल.
फेल. फोल.
पोल.
थोर.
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 थावर मात्रा थो,
थो. थो.
थेर.
थेर. फेर.
चेल चेलम.
झेलम.
लम. भेळ.
वा.
होळ. चोळी.
चोळी.
चोळी. घोकरी.
धोकरी नाही, छे वय ती,
छे.
छो.
छोकरी.
छोकरी.
छोकरी, छावर मात्रा छो. हे फरक ध्यानात ठेवावंच लागल. कारण हा ध्यानात का ठेवावा लागल, कारण तुमच्या लिहिण्यामध्ये काही शब्द येतात वारंवार, जसे की होता, अ होते,
हाय.
आहेत. मग त्यासाठी आपल्याला या हे मधला आणि हो मधला फरक कळावा लागेल ना. नाही तुम्ही काय करसाल, हे ते म्हणसाल, याला याला आहोत म्हणसाल, असं जमणार नाही. आहेत आणि आहोत याच्यामध्ये काय आहे, फरक आहे. हावर मात्रा हो आहे, किंवा आपण याला अहो म्हणतो, अहो, होय, हां, नंतर येते बघा, हा वारंवार येणारा शब्द आहे. वारंवार येणाऱ्या शब्दामध्ये आणखी एक शब्द आहे सौरव. कोणता शब्द आहे? म्हणून नावाचा. म्हणून, अर्धा म आणि हु, म्हणून.
म्हणजे.
पुन्हा म्हणजे,
मनाली.
म्हणजे, मनाली, मनाली,
म्हणाले. म्हणाला.
म्हणाल.
मनाली, मनाला,
म्हणाला.
मनाचे.
म्हणून.
म्हणतो,
म्हणून झालं.
मनाचे.
आम्ही, आम्ही,
तुम्ही.
तुम्ही, हे वारंवार शब्द येतात.
तुम्हाला. तुम्हाला.
गेले,
आले.
आले.
तुमचे.
तुमचे,
आमचे.
कडे,
इकडे.
खाली,
वरी. नाही.
असे शब्द वारंवार.
नाही.
नाही, नाही एक शब्द.
नाही. होती. होती.
होती, होती,
त्याच्या.
असणे,
तिथे.
झाले.
आला.
असणे, असतो,
आहे. तिथे झालं.
झाले.
तिथे आहे.
असेल,
सर तिथे.
पुन्हा झाले,
तोटा.
झाला,
सर तिथे.
हे वारंवार येणारे शब्द होतं.
तिथे. त्याच्या.
तिथे, त्याचा, त्याची, तिचे शिकलो आपण ते.
त्याच्या.
तिथे, असे हे शब्द वारंवार येणार आहेत. म्हणून हे शब्द आपल्याला चुकू देणार नाहीत. हे शब्द आपल्याला अजिबात चुकू देता येणार नाहीत.
नाही.
या व्यतिरिक्त आणखी कोणते शब्द आहेत की जे वारंवार येतात?
त्याच्या. त्याच्या.
त्याचा, त्याची, त्यामुळे, त्यांना, त्यांची, त्याकडे.
त्यांच्याकडे.
आणखी बघा, तिला, तिला,
आमच्याकडे. त्यांच्याकडे.
त्याला.
त्याला.
तो, ती, ते,
ते.
तिचे. ती ती ती.
हे.
हां, हे,
खरेदी खरेदी.
खरेदी येत नाही.
असे.
हेस. हेस.
हो.
हेस. खूप.
खूप तर झाला की आपला लिहिणं भरपूर वेळ लिहिला आपण.
होय होय होय.
होय, होय लिहिला की आपण, होय लिहिला.
खरे खरेदी.
जेव्हा. जेव्हा.
हां, जेव्हा हा शब्द येते बघा.
करणे.
करणे एक येते.
करणे.
घेणे.
खरे खरे.
झाले झाले झाले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
घेणे.
खरे खरे
घेणे.
गडबड करू नका, गडबड करू नका.
खरे खरे.
घेणे.
जेव्हा करणे, तेव्हा,
झाले.
तो.
खरे.
असतील. असतील.
खरे.
असतील.
असतील.
हेस हेस. सर करा. करा.
आपण एक येते आपण.
करा.
तयार.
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 गडबड गडबड थांबा.
करा.
तयार.
हेस.
आपण,
करा.
तयार.
करा,
तयार.
तो ते.
करणे तर झाला वाटेल.
खरे.
तयार तयार तयार.
खरे.
सर लिहा.
सर.
अं?
होत्या.
लिहा.
करणे राहिलं का रे? करणे राहिलं वाटेल.
होत्या सर.
खरे.
करणे नाही, करणे झालं. हां, कसे,
खरे.
कुठे?
राहते.
कुठे?
खरे.
कुठे?
कसे नंतर एक येते असे.
माशी खरे.
कुठे?
मासे का रेग्युलर शब्द आहे कधी?
काय? काय?
ही म्हणाली सर.
काय?
असे,
कुठे?
काय?
तसे,
नव्हती.
काय?
नव्हती.
काय, कुठे,
कुठे?
खरे.
माझं.
सर्वांना.
कशाला,
झालं.
झाले झालं.
अबे झालं की झालंच का?
तर हे असे शब्द आहेत की जे रेग्युलर येतात. तर आपल्याला वाचन करत असताना हे शब्द यायला पाहिजे, कारण हे शब्द आले ना चुकत नाही तुमचं. होता, होती, आहे या शब्दामध्ये गफलत होत नाही. आणि हे तवर मात्रा आणि तावर मात्रा यात फरक नेमका काय हे पण आपल्या ध्यानात यायला पाहिजे, नाही तर तोच ते होत नाही. हां श्वेता, गेच गो होत नाही असे शब्द. आणि हे आता नवीन आपण काय प्रकार शिकलो, अर्धाचंद्र, कवर अर्धाचंद्र क्या आणि कावर अर्धाचंद्र क. याच्यामध्ये अर्धाचंद्रामध्ये पण कधी अनुस्वार येते, म्हणजे र वर अर्धाचंद्र आणि त्याच्यामध्ये अनुस्वार म्हणजे रॅ, मग काय झालं, रॅन्डम झाला. आणि नुसतं असतं तर काय झालं असता, जॅम, रॅम, मॅगी, लॅडर. लॅडरमध्येच बघा नाही का अनुस्वार पडला तर काय होते, लँडर होते. गॅस हा शब्द बघा आपल्या व्यवहारातला. नाही तुम्ही गॅस शब्द कसं लिहिता माहिती आहे का? तुम्ही गॅस लिहा म्हणले काय करता, ग लिहिता आणि त्याला या करता आणि असा गॅस लिहिता, हे चुकलंय
कसं?
हे गॅस. मग ॲ म्हणलं, ॲ म्हणलं की अर्धाचंद्र, ॲ म्हणलं की अर्धाचंद्र, गॅस. इथं आहे बघा गॅस शब्द, हे शब्द गॅस, हे आपल्याला लिहायचे आहेत. हा उतारा पण लिहायचा आणि वाचन करायचं, मेन आपल्याला वाचन. आणि घरी पण काय करायचं, पुस्तक वाचायचं, रस्त्याने चाललं तर बोर्ड वाचायचे, शाळेवरच्या भिंतीवरचे सुविचार वाचायचे, वाचण्याचा प्रयत्न करावा लागते. चुकत चुकत माणूस शिकते. आपण जर फक्त एवढ्याच भरोश्यावर बसलो तर होत नाही. आपले वडील पण काम करत असताना शेतीच करून भागत नाही, शेतीसोबत गाडी चालवतील, कोणाच्या रोजाना जातील किंवा वेगळे भाजीपाला ऐकतील, काहीतरी ते जोड व्यवसाय करतात. का करतात? कारण कारण त्यांना माहिती आहे की एवढ्यावर आपलं घर धकत नाही. मग तसं तुम्ही शाळेत शिकला तेवढ्याच अभ्यासावर जर म्हणलं बा मला वाचन येते तर कसं शक्य आहे? तुम्हाला हे वाचावं लागेल, याच्या व्यतिरिक्त दुसरे उतारे तुम्हाला वाचावं लागतील, पुस्तके वाचावे लागतील, रस्त्यावरच्या पाट्या वाचावं लागतील, शाळेतल्या भिंतीवर काय लिहिलं ते वाचावं लागेल. जिथं जिथं कुठला कागद दिसला की ते वाचून काढायचा, सवय पडायची वाचायची. आणि ह्या गोष्टी सरावावर आहेत. जितका सराव तुम्ही करसाल तितकं तुम्हाला वाचता येईल. फक्त एकदा शिकलून डोक्यात बसला असं होत नाही. सराव करा, दहा बारा पंधरा दिवसामध्ये तुम्ही वाचनामध्ये परफेक्ट होता. आणि आता हे लिहून घ्यायचं.